गावात लागलेले मोठमोठाले बॅनर, सात मजली केक, फटाक्यांची आतिषबाजी, स्टेज डेकोरेशन, डॉल्बी, जमलेल्या सर्वांना गोडधोड, ही सर्व दृश्य आहेत manoj jarange patil यांच्या वाढदिवसाची. माढा तालुक्यातील भोसरे या गावात गावकऱ्यांनी मिळून मोठ्या जल्लोषात manoj jarange patil यांचा वाढदिवस साजरा केलाय. या वाढदिवसाचं आणखी एक विशेषण म्हणजे manoj jarange patil यांच्या वाढदिवसाचा केक समाजातील सर्वच 18 पगड जातीतील लोकांनी हा केक कापून जरांगे पाटलांचा वाढदिवस साजरा करीत समाजाला एकोप्याचे जणू दर्शनच घडवले आहे. यामध्ये मुस्लिम, धनगर, माळी, कोळी, कुंभार अशा विविध जातीतील लोकांचा समावेश होता. राजकारणी मंडळींनी समाजात कितीही फूट पाडण्याचा प्रयत्न केला तरी गावगाड्यातील समाजावर याचा किंचितही फरक पडणार नाही असे ह्या मंडळींनी जाणून दिले.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मराठा आरक्षणासाठी ज्यांनी लढा दिला अशा मनोजदादा जरांगे पाटलांचा, मनोजदादा पाटलांचा.
मी शिवलिंग निवृत्ती कुंभार, गावचा प्रतिष्ठित नागरिक आणि हे आता जरांगे पाटलाचा वाढदिवस आम्ही करतोय ते मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आम्ही सगळे गावकरी एकजुटीने जरांगे पाटलाच्या मागं उभा आहे आणि सगळ्याचे साथ आहे. त्याचबरोबर आम्ही सगळे 12 भाईसुद्धा मराठाचा म्हणजे आरक्षणाला पाठिंबा देऊन आहोत. एक आम्हाला एकजूट संघटना दाखवायची होती की जरांगे पाटलाला आमचा सगळ्या गावाचा पाठिंबा आहे आणि जरांगे पाटलाची तळमळ जी आहे मराठा संघाला म्हणजे आरक्षण मिळण्याची, त्याला एक आम्हाला एकजूट दाखवायची होती जरांगे पाटलाला. आणि आता जे मराठा समाजात जे आरक्षण नसल्यामुळं जे काय सुशिक्षित गाव जे काय शिकलेले मुलं आहेत त्यांना आरक्षण नसल्यामुळं पुढचं काय प्रवेश मिळत नाही, चांगल्या नोकऱ्या भेटत नाहीत. त्यासाठी जे काय आरक्षण चालू आहे त्यासाठी आमचा सर्व गावकऱ्याच्या एकजुटीनं पाठिंबा आहे आणि आरक्षण मिळावं असं आम्ही सरकारला सुद्धा विनंती करतो, जरांगे पाटलाला पाठिंबा देतो आणि या आरक्षणाचा महाराष्ट्र सरकारनं सुद्धा विचार करून केंद्र सरकारची सुद्धा मान्यता घ्यावी असे आमचं एकजुटीनं म्हणजे मान्यता आहे. आम्ही सगळे 12 भाई, कुंभार, सुनार, सुतार, गुरव, चांभार, न्हावी, परीट, आमच्या गावाला सगळे 12 भाई आहेत. सगळ्या 12 भाईचा पाठिंबा आमच्या ह्या मराठा आरक्षणाला आहे.
आज सगळ्यांनी मिळून आम्ही एकत्र कुटुंब हे केक कापलेला आहे.
त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये दोन गट, दोन समाजामध्ये भांडण लावून त्यांचं राजकीय स्वार्थ साधायचा आहे, तरी दोन्ही समाज बांधव हे हुशार आहेत, ते असं काही करणार नाहीत हे सरकारने लक्षात ठेवावं. शासनाने जर मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही तर जरांगे पाटील जो कोण उमेदवार निवडून आणा म्हणतील किंवा जो कोण पाडा म्हणतील ते आम्ही पाडणार आहोत.
एक गोष्ट मात्र नक्की की जरांगे पाटील यांची लोकप्रियता ही जनमनातून किंचितही कमी झालेली नाही हे यातून स्पष्ट होतंय. मराठा समाजाने तर त्यांना मनापासून आपला नेता मानला आहे.